आणि आज आहे 9 ऑगस्ट, क्रांती दिन. आणि क्रांती दिनानिमित्त आमच्या मुलांच्या शाळेमध्ये बघा, खूप छान वेशभूषेमध्ये लहान लहान मुलं आलेले आहेत. तुम्ही बघू शकता आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, कोण शिवाजी महाराज झालेले दिसतंय, तर आपली प्रशिका झाले ते मुक्ताई प्रशिका. आणि हे बघा, <laughs> मयूर झालाय. हे भारत माता वगैरे,
भारत माता की.
मयूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जवाहरलाल नेहरू आणि भरपूर काय काय मुलं भरपूर वेशभूषेत आलेत. आणि तिकडे बघा, शिवाजी महाराज वगैरे, छत्रपती शिवाजी महाराज. आणि आपली प्रशिका झाले ते मुक्ताई. ओके. आणि अशा सगळ्या वेश, सानिया मिर्झा वगैरे असं वेगवेगळ्या प्रकारात आले आहेत. मुक्ताई, शिवाजी छत्रपती, सानिया मिर्झा, अशा वेगवेगळ्या भूषेमध्ये सर्वजण आले आहेत. नेहरू, हे छोटे छत्रपती बघा. आणि सगळीकडे तुम्हाला दंगाच दिसणार आहे इथं. हे बघा, झाशीची राणी लक्ष्मीबाई. खूप छान वातावरण असतं बरं का शाळेत आणि खूप छान असतं बरं का, सगळेजण बघा. 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त आमच्या गावातून अशा प्रकारे प्रभात फेरी काढली जाते. बघू शकता तुम्ही. सकाळपासून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, सकाळपासून हे चालूच आहे. चला.